नमस्कार. Renuka Arts निर्मित sparsh Drukshravya Diwali Ank 2025साठी मी रीमा गुमास्ते खिडकी या विषयावरील माझा Lalit लेख तुमच्यासमोर सादर करीत आहे. ऐका तर मग खिडकी. शुक शुक, ए शुक शुक, अगं ओळखलंस का? ऐकलंस का? कोण म्हणून काय विचारते? मी तुझी बालमैत्रीण, अगदी लहानपणापासूनची. नाही लक्षात आलं? काय बाई तू तरी. अगं मी खिडकी बोलतेय, तुझी प्रिय सखी. लहानपणी तू माझ्या कडेवरून उतरायला तयार व्हायची नाहीस. कायम आपले माझे गज धरून तुला बाहेर डोकवायचं असायचं. आठवतंय का? या जगाची पहिली ओळख मीच तर तुला करून दिली. चिऊ काऊ, हम्मा भुबू, मनीमाऊ, गाडी या साऱ्यांची ओळख मीच तर करून दिली तुला. तुझे चिऊकाऊचे घाससुद्धा माझ्या मांडीवरच बसून खायचे असायचे. आठवतंय का? नंतर तू शाळेत जायला लागलीस. तुम्हा मैत्रिणींची वह्यांची, निरोपाची देवाणघेवाण, अगदी कट्टीबट्टीसुद्धा माझ्या या खिडकीतूनच चालायची. तुमच्या त्यावेळच्या लुटुपुटूच्या गोड भांडणांची मीच तर एकमेव साक्षीदार आहे. नंतर तुझं पाऊल हळूच तारुण्याच्या उंबरठ्यावर पडलं. तुझ्या उमलत्या तारुण्याचे सगळे रंग मीही तटस्थपणे न्याहाळत होते. मेरे सामने वाले खिडकी में एक चांद का तुकडा रहता है, असं म्हणून कोणीतरी तुला घातलेली साद मीही ऐकली होती बरं का. त्यावर मनातनं आवडलं असूनही शाम ढले खिडकी तले तुम सीटी बजाना छोड दो, ही तुझी प्रेमळ आणि गोड दटावणी मीही ऐकली होती. पण तरीही कधीतरी व्याकुळ होऊन अखियों के झरोखों से मैंने देखा जो सावरे, बड़ी दूर नजर आए, बड़ी दूर नजर आए, बंद करके झरोखों को मैंने देखा जो सावरे, तुम पास नजर आए, मेरे पास नजर आए, असं म्हणताना आणि अश्रू ढाळतानाही मी तुला पाहिलं आहे. एकदा का तुमच्या मनाची ही इश्कदी खिडकी उघडली की प्रेमाचे फुलपाखरू इकडून तिकडे उडायला कितीसा वेळ लागणार नाही का? तर अशा रीतीने तुमच्या या प्रेमाची नौका अखेर किनाऱ्याला लागली एकदाची. तुझे आई-बाबा, आजी आजोबा, दादा वहिनी, तुझ्या मैत्रिणी साऱ्यांनी तुझी केलेली प्रेमळ हळवी पाठवणी मीही साश्रू नयनांनी पाहिली. पण मला खात्री होती आणखीन काही दिवसातच तू तुझ्या सख्याचे गूढ सांगायला, त्याच्या लाडीक तक्रारी करायला माझ्याजवळच येशील म्हणून. आणि अगदी तसेच झाले हो. हळूहळू तू तुझ्या संसारात अगदी छानपैकी रुळलीस. तिथं तुझं हवं नको पाहायला माझी दुसरी सखी गवाक्ष होतेच की. त्यामुळे तुझा विरह तसा मला फारसा जाणवला नाही. आणि बघता बघता तुझ्या आयुष्याची संध्याकाळ येऊन ठेपली. आता तर ही खिडकी म्हणजे मीच तुझं अवघं विश्व बनून गेले. खरं ना? पाखरंही घरटं सोडून दूर दूर निघून गेली आहेत. गात्रही आता थकली आहे. जिवलग सहचर कधीकधी न परतीच्या प्रवासाला निघून गेलेला असतो किंवा असला तरी परग्रहावरील माणसासारखा वागत असतो. मग अशा वेळी ही खिडकीच तुमचं अवघं विश्व बनून जाते. यात नवल ते काय? अपंग आणि आजारी व्यक्तींची तर मी अगदी जिवलग सहचरीच बनून जाते. त्यासाठी त्यांच्या बाहेरच्या जगाचा दुवा मीच तर बनलेली असते ना. ज्ञानेश्वर माऊलींनी या खिडकीविषयी खूप छान लिहून ठेवलं आहे. ते म्हणतात, देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा. आपल्या मनाची कवाडं म्हणजेच खिडक्या उघडून आपण अंतरंगात डोकावून पाहू, तेव्हाच आपल्याला स्वरूपाचे, आपल्या अंतस्थ ईश्वराचे दर्शन होईल. खिडकी पल्ल्याड म्हणून गौरी सरनाईक यांची एक खूप सुंदर कविता आहे. त्यात त्यांना प्रश्न पडलाय की काय असेल बरं या खिडकीच्या पल्ल्याड? फक्त आपल्या डोळ्यांना दिसणारी चौकटीतली चित्र म्हणजेच आपल्याला समजलेलं जग, की हे आपल्या अज्ञानातील विश्वच? कविता वाचताना नकळतपणे आपणही त्यात गुंतून गेल्याने गौरीचे हे प्रश्न आपल्यालाही सतावायला लागतात. गौरी स्वतःच पुढे या प्रश्नाचे उत्तर देताना म्हणते, असं एकांतात आपल्याच चौकटीत खिडकीसमोर बसून हे प्रश्न सुटणारे नाहीत. त्यासाठी एकदा तरी आपल्याला या खिडकी पल्याडचं बघावं लागेल, अनुभवावं लागेल. म्हणून या प्रस्थापित चौकटीबाहेर देखील पडावे लागेल. डोळे उघडून अथांग आकाश न्याहाळावं लागेल. बाहेर पडल्यावर कदाचित आपल्याला समुद्र लाटांमधून कधी खळाळतं हसू दिसेल, तर कधी हात पसरून आपल्याला साद घालणारं आपल्याच स्वप्नांचं क्षितिज उंच गरुड भरारी घ्यायला निळं आभाळही खुणावत असेल. पण बरं का मित्रांनो, कवयित्री पुढे सांगते, हे सगळं अनुभवायला आपल्या डोळ्यांची कवाडं मात्र आपण उघडायला हवी. मनातले हे गुंते सुटायला, आपल्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं शोधायला एकदा तरी आपल्या हृदयाची खिडकी आपण उघडायलाच हवी. तेव्हाच आपल्याला खरं कळेल की नक्की काय बरं आहे या खिडकीच्या पल्ल्याड, हो की नाही? या खिडकीच्या संदर्भात उडपीच्या श्रीकृष्णाची एक अतिशय गोड सुंदर कथा सांगितली जाते. ती थोडक्यात अशी, उडपीच्या श्रीकृष्ण मंदिरामागे एक कनकन खिंडी आहे.
याचा मराठीत अर्थ कनकदास यांची खिडकी. कनकन खिंडी हा शब्द कन्नडमधला आहे. ती दाखवली जाते. कनकदास या आपल्या श्रेष्ठ भक्ताला दर्शन देण्यासाठी श्रीकृष्णानेच ही खिडकी निर्माण केली अशी दंतकथा आहे. त्यावेळच्या प्रथेप्रमाणे कनकदास हे कनिष्ठ कुळातील असल्याने त्यांना मंदिर प्रवेश वर्ज्य होता. एक दिवस श्रीकृष्ण दर्शनासाठी कनकदास अत्यंत व्याकुळ झाले. ते मंदिराच्या मागील बाजूस जाऊन कृष्णाची आळवणी करू लागले. आर्तपणे श्रीकृष्णाची भजने गाऊ लागले. तेव्हा श्रीकृष्णाने प्रसन्न होऊन मंदिराच्या मागच्या बाजूला कोपऱ्यात या खिडकीची निर्मिती केली. इतकेच नव्हे तर मंदिराच्या मुख्य द्वाराकडे पाठ फिरवून श्रीकृष्ण खिडकीला सन्मुख उभे राहिले आणि अशा रीतीने त्यांनी आपल्या श्रेष्ठ भक्त कनकदास यांना दर्शन दिले. तेव्हापासून सर्व भक्त मुख्य मंदिरात गाभाऱ्यात जाऊन श्रीकृष्णाचे दर्शन तर घेतातच, पण आवर्जून या कनकन खिंडीला भेट देऊन खिडकीतून पुन्हा एकदा भगवंताचे दर्शन घेतात. अशा रीतीने कनकदासांचे स्मरण करून त्यांना मनोमन वंदन करतात, कारण त्याशिवाय आपली यात्रा सार्थकी लागणार नाही अशी तिथल्या लोकांची समजूत आहे. तर असे हे माझे खिडकी पुराण आवडले असेल तर जरूर कळवा बरं का. धन्यवाद.